क्युटी गर्ल, काय चाललंय तुमचं?
अहो पवनचे पप्पा, आज स्पेशल काय तर हाय, म्हणजे स्पेशल काय तरी येणार आहे.
काय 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 हाय नेमकं काय येणार आहे?
अहो पवनचे पप्पा, रक्षाबंधन आणि माझा वाढदिवस दोन्ही एकाच दिवशी बघा.
हां हां. तर बघा मित्रांनो, ॲडव्हान्समध्ये आधीच आपल्या अर्पिता ताईला सर्वांनी मिळून हार्दिक शुभेच्छा कमेंटमध्ये सांगा.
अं, बरं ती सगळं जाऊ द्या.
हां हां
आता रक्षाबंधन आणि क- माझा वाढदिवस एकाच दिवशी, मोठा सण आहे.
हां.
मग माझा बर्थडे मोठा करायचा, मला काय सुद्धा सांगायला नाही.
जाऊ दे अर्पिता, मला काय म्हणायचंय, बहीण भावाचा सण असतो बरोबर का रक्षाबंधन म्हणजे.
हम्म. हा.
मग आता भावानंच बर्थडे बनवला पाहिजे मोठा, बरोबर का?
बर जाऊ द्या, मग कोणी तर काय ना, पण मोठा बर्थडे करायचा बघा.
बरं तू म्हणते तर करा लावू आपण, एवढं कशाला टेन्शन घेते? काय असं बर्थडेच करायचं का? असं काय लय मोठं लग्न करायचं आपल्याला?
हम्म.
हा.
मग मी तेच म्हणायला लागली हो.
काय?
मला काय म्हणायचं, लोक मान म्हणजे माणसं अं, चोवीस चोवीस लाखाची लग्न करते द्या, चोवीस लाख.
हां. बरोबर आहे की अर्पिता तुझं.
मग आपल्याला काय अं, किती शंभर दोनशे रुपये खर्च येईल.